सर्वांना नमस्कार. या व्हिडिओमध्ये आपण स्कूल पोर्टलवरील संच मान्यता या टॅबमध्ये आपल्या शाळेतील कार्यरत शिक्षकांची संख्या फायनलाइज कशी करायची व कशी तपासून घ्यायची ते पाहणार आहोत. सर्वात प्रथम आपल्याला आपल्या मोबाईलमधील गुगल क्रोम या ॲपमध्ये education.maharashtra.gov ही वेबसाईट आपल्याला सर्च करावी लागेल. असा इंटरफेस तुमच्यासमोर येईल ते टाकल्यानंतर. आणि ह्या ज्या आडव्या तीन लाईन्स दिसतात, मी थोडंसं झूम करतो. ह्या आडव्या तीन लाईन्स आहेत, याला टच केल्यानंतर हे माझं पेज जे आहे ते डेस्कटॉप साईट केलेलं असल्यामुळं तुम्हाला असं दिसत असेल. विभागीय लिंक वरून 3 नंबरचा आहे, त्याला टच करायचं. त्याच्यामध्ये आपल्याला संच मान्यता पोर्टल नाव जिथं दिसतंय त्याला आपल्याला टच करावं लागेल. आणि अशा पद्धतीनं एक विंडो ओपन होईल लॉग इनची. तिथं आपल्याला शाळेचा लॉग इन ID म्हणजे युजर ID म्हणजेच UDISE number टाकावा लागेल. UDISE number टाकल्यानंतर पासवर्ड या ठिकाणी आपल्याला टाकावा लागणार आहे. पासवर्ड मी त्या ठिकाणी टाकलेला आहे. जो कॅप्चा आहे तो कॅप्चा टाकायचा आहे. कॅप्चा टाकून आपल्याला लॉग इन करायचं आहे. लॉग इन झाल्यानंतर असं एक मेसेज येतो आहे की 24-25 संच मान्यतेसाठी 1 ऑक्टोबर 2024 रोजी कार्यरत मान्यताप्राप्त शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांची माहिती संच मान्यता लॉग इन करून वर्किंग पोस्ट या मेनूमध्ये वर्किंग स्टाफ टीचिंग क्लिक करून योग्य अनुदान प्रकारानुसार कार्यरत शिक्षकातील संवर्ग पदाची माहिती नोंद करून अपडेट व फायनलाइज पूर्ण करून त्यानंतरच वर्किंग स्टाफ नॉन टीचिंगची नोंद पूर्ण करावी. ओके म्हणतो. चला आता काय करायचं आपल्याला, थोडंसं झूम करतो तुम्हाला दिसावं म्हणून. बेसिक इन्फॉर्मेशनमध्ये आपल्याला जायचं आहे. इथं पिवळ्या पट्टीमध्ये बेसिक इन्फॉर्मेशन नावाची 2 नंबरची टॅब आहे, तिला टच करूया. स्कूल इन्फॉर्मेशन आलेलं आहे, त्याला टच करतो. स्कूल इन्फॉर्मेशन आल्यानंतर अशी स्कूलची एक बेसिक माहिती येते. UDISE code काय आहे, शाळेचं नाव काय आहे, जिल्हा, आपला ब्लॉक, क्लस्टर कोणता आहे वगैरे वगैरे सगळी माहिती येते. ती वाचायची आहे. मीडियम आपलं योग्य आहे का बघायचं आहे. लोएस्ट क्लास, हायेस्ट क्लास कोणता आहे बघायचा. क्लासरूम आपल्या किती आहेत बघायचं. आणि हे योग्य असेल तर या ठिकाणी वरती ऑरेंज एक टॅब आहे फायनलाइजची, त्याला टच करायचं, फायनलाइज म्हणायचं. एक विंडो परत ओपन होते, ओके म्हणायचं. आणि स्कूल डाटा फायनलाइज्ड परत ओके करायचं आपल्याला. आणि इथं आता ग्रीन दिसेल आपल्याला, स्कूल डाटा फायनलाइज झालेला दिसेल. आता त्यानंतर पुढची टॅब होती वर्किंग पोस्ट. या वर्किंग पोस्टला टच करायचं आहे. वर्किंग पोस्ट टीचिंग नॉन टीचिंगला टच करूया. आणि इथं आल्यानंतर असा एक विंडो ओपन झालेला आहे, गेट शालार्थ डाटा म्हणून. त्याला टच केल्यानंतर काय होते पाहूया आपण. त्याला टच करतो मी. डाटा फेचड सक्सेसफुली म्हणते, ओके म्हणते. आणि या ठिकाणी 2 नावं आलेली आहेत. आता बघा इथं या सध्या कार्यरत असणाऱ्या शिक्षकांची तरीही आपल्याला दिसत आहेत, ती आपण योग्य आहेत का बघायचं. योग्य असेल तर ओके करायचं आहे. आणि या ठिकाणी टीचर प्रकार आहे 1 ते 5साठी 2 शिक्षक या ठिकाणी या शाळेत कार्यरत आहेत आणि एकूण टोटल 2 दिसत आहेत. बाकीचे या ठिकाणी म्हणजे ही जिल्हा परिषदची शाळा असल्यामुळे नॉन टीचिंग स्टाफ इथं काहीच नाही, ते सगळे शून्य आहे. त्यामुळे आता हा आपल्याला डाटा योग्य वाटतो म्हणून आपण फायनलाइज म्हणायचं, ओके करायचं आणि डाटा फायनलाइज्ड सक्सेसफुली असा आपल्याला मेसेज येईल. वरती ग्रीन टॅब येईल, म्हणजे वर्किंग डाटा फायनलाइज आपल्याला झालेला आहे. अशा प्रकारे 2 मिनिटाचं काम आहे, ते आपल्याला पूर्ण करायचं आहे. धन्यवाद.